च्या शिक्षक बदली प्रक्रियेसंदर्भात आपण लक्ष घातलं होतं आणि यामध्ये 25 शिक्षकांनी अयोग्य कागदपत्र सादर केल्याचा अहवाल मिळालेला आहे आणि अजूनही बाकी तपासणी सुरू आहे.
मी खऱ्या अर्थानं याच्यामध्ये मी सातारच्या शिवोंचं मनापासून कौतुक करेन. असे हा विषय राज्यव्यापी विषय आहे आणि अख्ख्या राज्यामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल की संवर्ग 1मध्ये समावेश व्हावा आणि बदलीपासून संरक्षण मिळावं अशा पद्धतीचं काही प्रयत्न काही लोकांनी केले आणि त्यातून बनावट दिव्यांगाचे दाखले, बनावट आजाराचे दाखले, आणखीन काही शिक्षक मंडळी असे महाभाग निघाले की नवरा बायकोसोबत राहत असताना कागदोपत्री घटस्फोट घेतले. मला ते एका फलटण तालुक्यामध्ये जवळ 14-15 घटस्फोट अशा पद्धतीचे होते आणि आणखीन वेगवेगळ्या याच्यामध्ये होते. अशा वेळी एखादा लाभ घेण्यासाठी आपण चुकीचे सर्टिफिकेट तयार करणं, चुकीचे दाखले मिळवणं आणि दाखल्याचं हे रॅकेट आहे. मी तर याच्यामध्ये फक्त त्यांना दोषी नाही देत, ज्यांनी दिले आहेत तेही दोषी आहेत. त्या संदर्भात चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासंदर्भातल्या सूचना अख्ख्या राज्यामध्ये दिलेल्या होत्या, सगळ्या राज्याच्या शिवोना तशी चौकशी चालू आहे. कारण सातारा जिल्ह्यानं खूप पुढे जाऊन त्याच्यामध्ये काम केले आणि बऱ्याच गोष्टी उघड होत आहे. आता मला वाटतं आत्ताच त्याच्यावर बोलणं तितकंसं योग्य नाही, पण योग्य दिशेने कारवाई चालू आहे.